महिला व बालविकास विभागाचे जिल्हा परिषद भरती जळगाव यांचा आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जिल्हा परिषद भरती जळगाव अंतर्गत सरळसेवा पद भरती दोन हजार तेवीस अंगणवाडी पर्यवेक्षका पदाच्या I B P S कंपनीमार्फत जी परीक्षा घेण्यात आली होती त्याचे प्राप्त गुणांनुसार यादी नुसार पात्र उमेदवाराची कागदपत्र पडताळणीची अंतिम निवड व प्रतीक्षा यादी जी आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर बघू शकता तुम्ही, अनुसूचित जातीसाठी दोन, इतर मागासवर्गासाठी तीन, विमुक्त जाती अ साठी एक, आर्थिक दुर्बल घटकसाठी एक, खुल्या प्रवर्गासाठी दोन असे एकूण नऊ पदासाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात होती तर ती प्रसिद्ध करण्यात आली होती. आता पात्र उमेदवार जे आहेत तर त्यांचे नावाची यादी, बैठक क्रमांक, गुणवत्ता यादी क्रमांक, उमेदवाराचं नाव, अर्ज केलेला प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग, समांतर आरक्षण आणि मिळालेल्या गुणानुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही संपूर्ण पी डी एफ जी आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात या चॅनलवर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. हे आहे अंगणवाडी पर्यवेक्षका या पदासाठी जळगाव जिल्ह्याची जिल्हा परिषद भरती संदर्भातली आलेली जी जाहीर जाहिरात होती तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती तुम्ही ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन Z P Jalgaon dot government dot in या वेबसाईटवर जाऊन पण चेकआउट करू शकता. ज्या विद्यार्थ्या विद्यार्थी मित्रांनी या जळगाव पर्यवेक्षका या पदासाठीचा अं अंगणवाडी पर्यवेक्षका या पदासाठी अर्ज केला होता, परीक्षा दिलेला आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे, त्यांच्यासाठीचं आलेलं हे अपडेट आहे. धन्यवाद.